नमस्कार, मी आरती कुलकर्णी, वन इंडिया मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या विधानसभांच्या निकालानंतर आता महाराष्ट्राचं सरकार स्थापन होत आहे आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहेत. पुन्हा एकदा महायुतीच्या सरकारला खूपच यश मिळालेलं आहे आणि या सरकारकडून अपेक्षा सुद्धा तेवढ्याच आहेत. पण देवेंद्र फडणवीस यांचं व्यक्तिमत्व पुन्हा एकदा या निमित्तानं झळाळून उठलं. नागपूरमधले नगरसेवक ते मुख्यमंत्री आणि आता त्यांच्याकडे एक राष्ट्रीय पातळीवरचा नेता म्हणून सुद्धा पाहिलं जात आहे. आणि म्हणूनच देवेंद्र फडणवीसांच्या Nagpur मधून आम्ही एका खास पाहुण्यांना बोलवलेलं आहे, Shripad Aparajit, महाराष्ट्र टाइम्स Nagpur एडिशनचे ते संपादक आहेत आणि त्यांच्याशी आपण देवेंद्र फडणवीस यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल बोलणार आहोत. Shripad Aparajit सर, खूप खूप स्वागत आहे तुमचं वन इंडिया मराठीमध्ये.
नमस्कार नमस्कार, धन्यवाद.
हो, आमचा आग्रह असा होता की नागपूरमधून कोणीतरी बोलावं, कारण मुंबईकर किंवा पुणेकर हे देवेंद्र फडणवीसांना एका वेगळ्या रूपात ओळखतात आणि तुम्ही त्यांची अगदी सुरुवातीची कारकीर्द पाहिलेली आहे. महापौर म्हणून जेव्हा देवेंद्र फडणवीस नागपूरला झाले तेव्हा त्यांची कारकीर्द कशी होती, त्यांच्या राजकीय प्रवासाची मुळं त्याच्यामध्ये आहेत का?
हा, एक तर हा आम्हा वैदर्भीयांसाठी म्हणण्यापेक्षा विशेषतः म्हणजे सर्व महाराष्ट्रासाठीच आनंदाचा दिवस आहेच, पण नागपूरकरांसाठी विशेष आहे असं मला वाटतं की कारण देवेंद्र फडणवीस हा एक नागपूरकर तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली आहे त्यांनी आता. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीने त्यांचा उत्कर्ष सर्व महाराष्ट्रानेच मागच्या पाच वर्षात विशेषत्वाने त्यांना तावून सुलाखून जाणे ज्याला आपण म्हणतो अशा पद्धतीने बघितलं आहे.
हम्म.
पण अलीकडच्या काळामध्ये आपण जेव्हा बघतो की देवेंद्रजी तेव्हाचे आणि देवेंद्रजी आताचे ह्यामध्ये समजा जर आपण बघितलं तर एक मोठा फरक आहे.
हम्म.
आम्ही जेव्हा बघतो की तेव्हाचे देवेंद्रजी काय होते, म्हणजे बरेच जण आम्हाला विचारतात की जेव्हापासून नाव सुरू झालं होतं देवेंद्रजींचं की गटनेतेपदी निवडलं जाणार आहे, तर बरेच जण ऑब्व्हियसली नागपूरकरांना विचारायचे की काय हो तुमचे देवेंद्रजी कसे आहेत. तर मी त्यांना एवढंच सांगायचो की देवेंद्रजी आता उभ्या महाराष्ट्राचे आहेत, पण त्यातल्या त्यात नागपूरकरांच्या दृष्टीने पाहू जाता मला असं वाटतं की आधीचे साधे आणि काहीसे सोवळे मुख्यमंत्री जे काही होते किंवा ते देवेंद्रजी होते ते आता शिस्तबद्ध आणि सूत्रबद्ध देवेंद्रजी झालेले आहेत.
हम्म. <laughs> बरोबर.
आणि ते देवेंद्रजी फक्त राहिलेले नाही आहेत, तर ते आता आम जनतेचे देवाभाऊ झालेले आहेत.
हो, बरोबर.
तर हा जो काही बदल, तर तो कदाचित राजकीय बदल आपण म्हणू शकतो, पण तो त्यांनी स्वतःमध्ये करून घेतला आहे. म्हणजे आम्ही बरेचदा म्हणतो की दोन हजार चौदाला पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्रजी अरेला वारे म्हणायचे, आता ते कदाचित अरेला कारे म्हणण्याच्या स्थितीत आले आहेत.
हम्म. <laughs> तुम्ही खूप महत्वाचं सांगितलं की देवेंद्रजी असं आपण त्यांना सगळेच जण म्हणतो, पण आता ते सगळ्यांचेच देवाभाऊ झालेले आहेत. पण देवेंद्र फडणवीस यांचं नागपूरमधलं जर कौटुंबिक पार्श्वभूमी लक्षात घेतली सर, तर त्यांचे वडील गंगाधर फडणवीस हे सुद्धा विधान परिषदेमध्ये होते.
हो.
त्यांना एक राजकीय वारसा आहे. देवेंद्रजींनी राजकारणात आल्यानंतर त्यांचा प्रवास कसा केला नागपूरमधून?
हम्म. नाही, एकतर तुम्ही आता जो गंगाधरराव फडणवीसांचा उल्लेख केला, देवेंद्रजींना घरातून राजकीय वारसा लाभला तो गंगाधररावांचा होता. गंगाधरराव हे जुन्या जनसंघाच्या पिढीपासूनचे ते शिलेदार होते. एकतर अजातशत्रू व्यक्तिमत्व, संघाची पार्श्वभूमी असल्यामुळे त्यांचा सर्व लोकांशी संपर्क यायचा आणि देवेंद्रजींच्या नंतरच्या वाटचालीमध्ये पोषक ठरलेलं एक बीज ज्याला आपण म्हणतो ते त्यांना घरातून मिळालं होतं, ते म्हणजे ओबीसींच्या सहचर्याचं, बहुजनांच्या सोबतच्या सहाय्याचं आणि आपलं नेतृत्व सर्वव्यापी करण्याबाबत जेवढे सजग गंगाधरराव होते त्यापेक्षा काकणभर किंवा पाऊलभर सरस देवेंद्रजी आहे असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
कारण त्यांनी गंगाधररावांचं पोषण म्हणजे राजकीय पोषण जे आहे ते बालवयात का होईना पण ते याची देही याची डोळा बघितला आहे.
हम्म.
म्हणजे जुने जाणते सांगतात की गंगाधररावांची बहुधा नागपुरात एका ठिकाणी रसवंती वगैरे होती. हा असा माणूस होता की जो अनेकांना सहजगत्या उपलब्ध राहायचा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी कधी ना जातीपातींचे धडे गिरवले ना कुठलाही गरीब श्रीमंत असा भेद केला.
हम्म.
त्याच्यामुळे सहज उपलब्ध असलेला आपला माणूस ही जी संज्ञा वापरली जाते ती त्या काळात गंगाधररावांच्या बाबतीत वापरली जायची. आणि म्हणून ज्यावेळेस
बरोबर. एक हम्म. हम्म.
म्हणजे ज्यावेळेस विद्यार्थी परिषदेत कार्यकर्ता विद्यार्थी कार्यकर्ता म्हणून देवेंद्र फडणवीस यांचा प्रवास म्हणजे तो भाजपचा बूथवरील कार्यकर्तापासून सुरू झाला, मग त्याच्यानंतर ते वार्ड अध्यक्ष झाले. त्यांनी आपल्या आयुष्याची पहिली निवडणूक जी आहे ती एकोणीसशे ब्याण्णव मध्ये लढवली आणि त्याच्यानंतर मग ते दुसऱ्यांदा विजयी झाल्यानंतर तेव्हा भाजपला बहुमत प्राप्त झालं होतं.
हम्म. हम्म.
मग महापौर कोण होणार याची चर्चा सुरू झाली होती. बडी बडी नावं त्यावेळेस चर्चेत होती. तर त्यावेळेस अचानक प्रमोद महाजन म्हणाले की स्वयंसेवक होणार महापौर, अशी एक त्यांनी एक त्यावेळेस घोषणा केली.
हम्म.
आणि मग नागपूरला देवेंद्र फडणवीस हा तरुण मुख्यमंत्री सॉरी तरुण महापौर लाभला त्यावेळेस.
हम्म.
आणि मग त्यांचा महापौर पदाचा पदाचा कार्यकाळ संपत चालला असतानाच मग मेयर इन कौन्सिलचा महापौर म्हणून पुन्हा त्यांना संधी मिळाली.
हम्म.
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते पश्चिम नागपूर विधानसभा मतदारसंघातून त्यांनी विधानसभेत प्रवेश केला आणि तेव्हापासून विधानसभेत निवडून येत आहेत.
बरोबर.
मग नंतर दक्षिण पश्चिम हा जो आपण मतदारसंघ बघतो आहोत तर तो त्यांना नंतर मिळाला.
हम्म.
पण फडणवीस यांच्याकडे दोन हजार तेरा मध्ये भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदांची धुरा आली होती.
हम्म. बरोबर. हा सर प्रवास सगळा आहेच.
आणि दोन हजार चौदा मध्ये
भाजपच्या प्रदेशाध्यक्ष पदाची धुरा त्यांच्याकडे आली तेव्हा खऱ्या अर्थानं देवेंद्रजी राज्याच्या राजकारणामध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये प्रकाशात आले. पण सर, तुम्ही जेव्हा त्यांना पहिल्यांदा भेटलात नागपूरमध्ये तेव्हा तुम्हाला वाटलं होतं का की देवेंद्रजींची राजकीय कारकीर्द ही अशी पुढे असणार आहे?
करेक्ट. मी तुम्हाला खरं सांगू का की यशाला शंभर बाप असतात म्हणतात, हे सगळं खरं आहे.
हम्म. <laughs>
जो यशवंत असतो, कीर्तिवंत असतो, त्याच्याशी सलगी दाखवण्याकडे बहुतेकांचा कल असतो.
हम्म.
त्याच्यामुळे अवघे नागपूरकर आता आपल्या देवेंद्रजींसोबतचा आपला मैत्रभाव, आपला स्नेहभाव दृढ करण्याची खटाटोप करतायत.
हम्म.
पण यामध्ये त्यांची आत्मीयता सुद्धा असते.
हम्म.
मी जेव्हा मला पत्रकारितेत पस्तीस वर्षाहून जास्त काळ झाला, देवेंद्रजींच्या राजकीय याचाही आपण बत्तीस पस्तीस वर्ष आपण जे काही बघतो आहे, ज्या वेळेला मला आठवतं की खूप जुन्या काळामध्ये मी एकदा देवेंद्रजींच्या सोबत एका पुस्तक प्रकाशन समारंभाला आम्ही दोघ जण एकत्र होतो. तर त्यावेळेस मी आणि देवेंद्रजी समोरासमोर आमने सामने पहिल्यांदा ऑन स्टेज आलो होतो.
हम्म.
तर त्यावेळेस एक आईवरचं पुस्तक होतं ते, त्यावेळेस ते जे काही बोलले होते, तर मला राजकारण बाह्य देवेंद्रजींची याची देही याची डोळा झालेली जी काही ओळख होती त्याच्यावरून एक चुणूक जाणवली की हा नेता जो काही आहे, हा विद्यार्थी नेता जो काही आहे तो राज्यात मोठा होईल.
हम्म. हम्म.
त्याचं कारण जो कुठला असा सामाजिक कार्यक्रम असतो त्याच्यात राजकारण आणण्याची गल्लत त्यांनी केली नव्हती आणि राजकीय नेता असतानाही त्याची एक साहित्यिक चुणूक त्यांनी दाखवली होती.
हम्म. हम्म.
तर त्यावेळेस मला लक्षात, एक तर त्यांनी ते अतिशय चांगले वक्ता आहेत, अनेक वक्तृत्व स्पर्धांमध्ये त्यांनी आपली काय म्हणतात की एक वक्तृत्व शैली दाखवून दिलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि असं असताना आपण जेव्हा म्हणतो की मग नंतर पुढे त्यांनी तर ज्या ज्या काळात त्यांच्या वरिष्ठांनी त्यांच्यावर जी जी जबाबदारी स्वीकारली तर ती त्यांनी पूर्णतः पार पाडली आणि ही पार पाडली असताना ती लीलया पार पाडली.
बरोबर. हम्म. बरोबर. सर, तुम्ही इथे फार महत्वाचा एक उल्लेख केलात, अतिशय महत्वाचा उल्लेख तुम्ही केलात की देवेंद्रजी उत्तम वक्ता आहेत, भाषेवरची त्यांची पकड आहे, प्रभुत्व आहे, मराठी असो, हिंदी असो, इंग्रजी असो, आणि साहित्याची उत्तम जाण आहे.
तुम्हाला माहिती आहे की गोपीनाथ हम्म बरोबर
सर, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचा जेव्हा जेव्हा विचार होतो तेव्हा यशवंतराव चव्हाण, विलासराव देशमुख, शरद पवार, सुशीलकुमार शिंदे अशी नावं आपण घेतो.
बरोबर बरोबर
देवेंद्रजी सुद्धा त्यांच्या या साहित्य, संस्कृती, सामाजिक जाणीवेमुळे त्या पंक्तीत बसतात असं तुम्हाला वाटतं का?
खरंय. मला निश्चितपणे वाटतं, कारण देवेंद्रजींनी दोन पुस्तकही लिहिलेली आहेत.
हम्म.
पण साधारणतः मुख्यमंत्र्यांची जी काही पुस्तकं असतात ती त्या धाटणीची असतात असं मला म्हणायचं नाहीये. पण मला देवेंद्रजींचा जो काही स्नेह लाभलेला आहे.
हम्म.
आता साधी तुम्ही म्हटल्यानंतर मला आठवलं की अलीकडची एक अलीकडचं एक उदाहरण सांगतो की मागच्या वर्षी आम्ही इथे नितीनजी गडकरी एक खासदार महोत्सव घेतात, खासदार सांस्कृतिक महोत्सव, तर तिथे ते पियुष मिश्रा आले होते.
हम्म.
तर आरंभ ही प्रचंडच्या वेळेस समोर ते पियुष मिश्रा ते गीत सादर करत असताना माझ्या बाजूला देवेंद्रजी बसले होते.
हम्म. हम्म.
तिथे दीप प्रज्वलनासाठी मलाही अतिथी म्हणून बोलावलं होतं. तर मी सहज देवेंद्रजींकडे बघत होतो, इकडे पियुष मिश्रा म्हणत असलेलं गीत यांना तोंडपाठ होतं.
हम्म.
तुम्ही मला सांगा की हा असा मुख्यमंत्री आहे, याची क्रीडा प्रकारांमध्ये तर रुची आहेच, पण जो गान प्रकार साधारणतः युवकांच्या तोंडी आहे तो याला मुखपाठ आहे. मग शिवतांडव स्तोत्र मी जेव्हा बघतो तेव्हा देवेंद्रजी म्हणत असतात. आता विश्वात्मके देवो पसायदान जेव्हा मी बघतो तेव्हा देवेंद्रजी चूप बसलेले नसतात. तर आणि पु ल देशपांडेंपासून तर अलीकडच्या गुरु ठाकूर पर्यंत हा जो काही त्यांच्या जे काही वचनं येतात, तर मला असं वाटतं की हे बाळकडू त्यांच्या आईकडून कदाचित आलं असावं.
हम्म. हम्म.
आणि त्या पद्धतीने नागपुरातही अनेक साहित्यिक कार्यक्रमांमध्ये त्यांच्यावर असतो. आणि त्याही पेक्षा महत्वाचं की ज्या भूमीचे ते पुत्र आहेत त्यांनी शताब्दी वर्ष झालेल्या विदर्भ साहित्य संघाला ज्या पद्धतीने वर्धेच्या साहित्य संमेलन केली आणि दीड दोन वर्षाच्या आत ती मंजूर करून ती देवविली, मला हे जास्त महत्वाचं वाटतं.
हम्म.
त्याच्या मागे लागून एखाद्या साहित्य संस्थेसाठी इतकं कळवळा असलेला माणूस, म्हणजे असं म्हटलं जातं की केवळ तुम्ही मुखातून कळकळ मांडून चालत नाही तर कळवळ्यातून तुमचे शब्द आले पाहिजे.
हम्म.
तर मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजींमध्ये हा गुण मी सदैव बघितला आहे.
बरोबर. हम्म.
अनेक कार्यक्रमांमध्ये त्यांना गैरराजकीय आमची अनौपचारिक जेव्हा मैफल होते तर त्यावेळेस ते सांगतात, म्हणजे तुम्हाला सांगायला हरकत नाही की मध्यंतरी त्यांनी फक्त त्यांचेच गैरराजकीय नव्हे तर अमित शहांचे देखील अराजकीय पैलू आम्हाला असे किस्से होते.
हम्म. बर बर.
तर मला असं वाटतं की हा देवेंद्रजींमधला गुण आहे.
<laughs> ती एक वेगळी वेगळी मैफल असेल, यामध्ये काही शंका नाहीये सर. सर, तुम्ही आता देवेंद्रजींच्या आईचा उल्लेख केलात. वडिलांच्या निधनानंतर देवेंद्रजींनी त्यांचा राजकीय वारसा पुढे चालवला आणि त्यांचं आईशी असलेलं नातं आहे याचीही चर्चा होत असते. आता सुद्धा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार हे कळल्यावर प्रसारमाध्यमांनी त्यांच्या आईची मुलाखत घेतली. काय नातं आहे त्यांचं आणि आईचं?
मला असं वाटतं की देवेंद्रजी असो की सामान्य कुठलाही माणूस, त्याचे आणि आईचे बंध हे नेहमी दृढच असतात.
हम्म.
एक ममत्व ज्याला आपण म्हणतो ते या मुलाच्या आणि आईच्या नात्यांमध्ये असतातच, ते दिसतातच. पण मला सरिता गंगाधरराव फडणवीस या व्यक्तिमत्वाचं विशेष ज्याला आपण म्हणतो की त्यांच्याविषयीचा आदरभाव यांनी यामुळे वाढला आहे की म्हणजे मोहन मते असतील किंवा संदीप जोशी असतील, आता हे जे ज्यांचं अलीकडे निधन झालं ते अमोल काळे असतील, शैलेश जोगळेकर असतील, हा सगळा जो त्यांचा मित्र परिवार जो मी बघतो, इव्हन प्रवीण दटके असतील, ह्या सगळ्या मित्रपरिवाराच्या तोंडून सरिता काकूंच्या बद्दलची जी आत्मीयता झळकते ना, तर सरिता फडणवीस यांनी केवळ एक देवेंद्र वाढवलेला नाहीये, तर ही सगळी मित्रमंडळी जी आहे की ज्यांच्या सोबत बालमित्र जे आहे ते त्यांचे, तर त्यांना सुद्धा पुत्रवत माया केलेली आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि मला, मी त्याचा खूप एन्डोर्समेंट करणार नाही, पण तरी असं वाटतं की मराठीपणाचे जे काही संस्कार आहेत देवेंद्रजींवर, साहित्याविषयीचे जे काही संस्कार आहेत, त्यांना एखाद्या सुरेल संगीताविषयी किंवा हा असा सामाजिक कळवळा किंवा काही ही जी काही देण आहे त्यांना वडिलांकडून राजकीय वारसा निश्चितपणे लाभला आहे.
हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की हा जो इतर आवश्यक एका व्यक्तिमत्वाच्या जडणीसाठी जे आवश्यक गुण असतात ते निश्चितपणे त्यांनी आपल्या आईकडून घेतले असावेत आणि त्याचं भरणपोषण त्या माऊलीने निश्चितपणे केलं असावं.
<laughs> हम्म. बरोबर. सर, देवेंद्र फडणवीस यांचं व्यक्तिमत्व आपण पाहिलं तर कुठेतरी एक सेल्फ मेड पण वाटतात ते. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची त्यांना एक पार्श्वभूमी आहे, अभाविपची आहे, पण त्याबरोबरच त्यांनी कायद्याचं शिक्षण घेतलेलं आहे, अगदी जर्मनीमध्ये जाऊन मॅनेजमेंटचं शिक्षण त्यांनी घेतलेलं आहे आणि या सगळ्या शिक्षणाचा फायदा त्यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून निश्चितच होत असतो.
बरोबर.
म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून मुंबईला सुद्धा रिप्रेझेंट करावं लागतं, आंतरराष्ट्रीय पातळीवर करावं लागतं. हे जेव्हा तुम्ही त्यांचं रूप बघता तेव्हा तुमच्या मनात काय येतं?
तुम्ही अतिशय चांगला प्रश्न विचारला. मला नेहमी असं वाटतं की वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झालेल्या देवेंद्रजींनी ज्या पद्धतीने झपाटल्यागत निर्णय घेतले होते ना, तर तुम्ही बघा की त्यांचं शिक्षण फक्त कायद्याचा अशातला काही भाग नाही.
हम्म.
मी एकदा दोन हजार चौदा मध्ये ते मुख्यमंत्री असताना एका गुढीपाडव्याला वर्षावर त्यांना भेटायला गेलो होतो, तर त्यांच्यासोबत न्याहारी करताना मी सहज त्यांना प्रश्न विचारला, म्हणजे हा असा काही जाहीर करण्यालायक नाही आहे, पण तरी ओघाओघामध्ये सांगतो.
हम्म. हम्म.
मी त्यांना म्हटलं की तुमची देवेंद्रजी स्पेशालिटी काय आहे, मनातून सांगा.
हम्म.
तर ते म्हणाले की माझे डोळे हे स्कॅनर आहेत, मी एकदा एखादी फाईल समजा जर बघितली तर सहसा त्यातून काही सुटत नाही.
हम्म. हा,
तेव्हा आम्ही दोघच जण बोलत होतो, समोर माईक नव्हता. पण आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत असताना हा सर्वांच्या समोर सांगण्याला मला काही वावगं वाटत नाही.
हम्म.
आणि हा असा अभ्यासू एक नेता ज्या चौवेचाळीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी जलयुक्त शिवार ची एक योजना, नंतरच्या काळामध्ये समृद्धी महामार्ग अशा महत्वाच्या प्रकल्पावर त्यांनी काम केलं.
हो. हम्म.
बरं, हा माणूस असा आहे की यांनी फक्त नागपूर, विदर्भ किंवा महाराष्ट्र, बृहन महाराष्ट्र नाही, यांनी जगभरामध्ये अतिशय दमदार पाऊल टाकलेलं आहे. की ज्या पद्धतीने आपण बघतो ना की आंतरराष्ट्रीय पातळीवर तर नेतृत्व गुण कसं आहे देवेंद्रजींचं, तर मुख्यमंत्री म्हणून तर त्यांनी देश विदेशामध्ये प्रतिनिधित्व केलंच आहे, पण नागपूर महाराष्ट्राचा डंका कसा गाजवला, तर यांनी नीती आयोगाच्या मुख्यमंत्र्यांच्या उच्चस्तरीय समितीचं म्हणजे Global Parliamentarian Forum on Habitat for आशियाचं सचिव पद भूषवलेलं आहे.
हम्म. हम्म.
हे फार महत्वाचं हे होतं. होनालुलूमध्ये जेव्हा आंतरराष्ट्रीय पर्यावरण परिषदेत ते सहभागी झाले होते त्यावेळेस सुद्धा त्यांच्या कामाची चुणूक जग पातळीवर घेण्यात आली होती.
बरोबर.
त्याच्यानंतर पर्यावरणातील बदल असतील, आपत्ती व्यवस्थापन असेल, युवा राजकीय नेतृत्व आदी विषयांवरील आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये ते स्वतः गेले होते आणि त्यातून त्यांचा एक दबदबा ज्याला आपण म्हणतो तो लक्षात आला होता.
हम्म. हम्म.
कॉमनवेल्थ पार्लमेंट असोसिएशनच्या शिष्टमंडळाचे ते सदस्य होते. सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंडो रशिया चेंबर ऑफ कॉमर्सचे ते सदस्य होते.
बरोबर, बरोबर.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सिंगापूरच्या स्कूल ऑफ पब्लिक पॉलिसी या संस्थेने त्यांना ली कॉन यू या फेलोशिपनी सन्मानित केलेला आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही पहा की कंगोरे किती मोठे आहे.
बरोबर आहे सर, खरं आहे. म्हणजे अशी यादी तर खूप मोठी आहे. जेव्हा देवेंद्रजी दोन हजार चौदा मध्ये मुख्यमंत्री झाले, त्याच्या आधी ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष होते, विरोधी पक्षनेता होते. दिल्लीत देव नरेंद्र आणि राज्यामध्ये देवेंद्र ही घोषणा खूप गाजलेली होती.
बरोबर
देवेंद्रजींनी शरद पवारांच्या काळातच, शरद पवारांच्या नंतर महाराष्ट्रावर राज्य केलं.
बरोबर
पण दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्या राजकीय कारकिर्दीमध्ये असं एक वळण आलं की त्यांना स्वतःकडे पुन्हा एकदा नव्याने बघावं लागलं.
बरोबर
मी पुन्हा येईन म्हणता म्हणता त्यांना बऱ्याच आव्हानांचा सामना करावा लागला.
बरोबर
या आव्हानांचा सामना देवेंद्रजींनी कसा केला असं तुम्हाला वाटतं?
हो.
आणि त्या काळात तुम्हाला जेव्हा ते भेटले असतील, काय त्यांच्या मनात चाललं होतं?
कसं आहे की उभ्या महाराष्ट्राने तो राजकीय सारीपाट बघितलेला आहे.
हम्म.
आता प्रत्येक राजकीय नेत्याचं वचन जे काय ते त्यांच्या समर्थकांनी अंधभक्तीने स्वीकारलं पाहिजे, पत्रकारांनी ते डोळसपणे स्वीकारलं पाहिजे.
हम्म.
मी जेव्हा डोळसपणे या सगळ्या राजकीय घडामोडींकडे बघतो तर तेव्हा असं लक्षात येत आहे की देवेंद्रजी तेव्हा आता त्यांनी जो उल्लेख केलेला आहे की मी अभिमन्यू आहे पण मी आधुनिक अभिमन्यू आहे, त्यावेळेला त्यांच्या अभिमन्यूपणाची सुरुवात झाली होती.
हम्म. हम्म.
ते पुरेसे चक्रव्यूहात अडकले होते.
हम्म.
पूर्ण बहुमत आल्यानंतर सुद्धा आपल्या युतीमधला एक पक्ष आपल्यासोबत रुसवा धरतोय आणि तो रुसवा धरून म्हणजे अलीकडे जसं शिंदेंनी या शपथविधी समारोहापूर्वी शिंदे काहीसे नाराज होते असं दाखवलं आहे, पण शिंदेंनी दोन वेळा येऊन सर्वांसमोर क्लॅरिफिकेशन दिलं होतं की तुम्ही समजता तसं काही नाही, म्हणजे आपण खफा आहोत असे संकेत तर सर्वकडे गेले पाहिजेत, पण मी दगाबाजी करणार नाही अशी कार्यकर्त्यांना सूचना देणे याचं भान शिंदेंनी ठेवलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
पण मग जे काही माझे एकोणीस कॉल उद्धवजींनी उचलले नाहीत वगैरे वगैरे जे देवेंद्रजी म्हणालेत, आणि मग त्यांच्यातला हा जो काही म्हणजे असं वाटत होतं की आजवर युतीमधले हे जे काही मित्र मित्रपक्ष जे होते ते नंतरच्या काळामध्ये शत्रुपक्ष झाले. आणि नंतरच्या काळातली घडामोड सगळ्यांनाच माहिती आहे की मग अडीच वर्ष ते महाविकास आघाडीकडे गेलेत आणि त्या काळामध्ये देवेंद्रजींची म्हणजे भारतीय नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वाधिक घुसमट झालेला नेता त्या काळातला अडीच वर्षातला, त्याचं नाव समजा जर काढलं तर त्यांचं नाव देवेंद्र गंगाधरराव फडणवीस आहे.
हम्म. हो.
पण त्या काळामध्ये त्यांनी काय केलं, ते केवळ शांत बसले नाहीत. त्यांना एकतर आपल्या नेतृत्वात आता सरकार येईल याचे जरा कल्पना असताना अनेकांनी भाकीत वर्तवले असताना सुद्धा त्यांच्या वाट्याला वनवास आला.
हम्म.
म्हणजे साक्षात असं म्हणतात की वसिष्ठांनी रघुकुलाचा राज्याभिषेकाची तयारी केली असतानाही रामाला जसं वनवासात जावं लागलं होतं ना, तर तशा पद्धतीने तयारी सगळी झाली असतानाही देवेंद्रजींना अडीच वर्षाच्या का होईना पण वनवासात जावं लागेल असं सर्वजण बोललं जात असताना देवेंद्रजींनी सगळ्यात पहिलं काम कोणतं केलं, जे पुनरुज्जीवन कशाचं केलं, तर त्यांनी सोशल इंजिनिअरिंग केलं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
सामाजिक भाव आणि नेतृत्व गुणांचं त्यांचं आपण नेहमीच कौतुक करतो, पण त्या काळामध्ये देवेंद्रजींमधला चाणक्य आपल्याला दिसला.
हम्म.
ज्या पद्धतीने लोकांनी बघितलं की सगळ्यात महत्वाचं काय असतं की तुमचे गुणगान सगळे लोक करत असताना विरोधक सुद्धा एखाद्या आपण विधान परिषदेत किंवा विधानसभेमध्ये बघतो की नवीन सदस्य आला की त्याचं गुणगौरव सगळेच जण करतात, पण देवेंद्रजींना या काळामध्ये हिनवल्या गेलं.
बरोबर.
एखाद्या राजकीय नेत्याचं अशा पद्धतीने त्याच्यावर बोट ठेवणे, त्याच्यावर आरोप करणे आणि त्याची सामूहिक कोंडी करणे याचा अनुभव देवेंद्रजींनी त्या काळामध्ये घेतला.
हम्म.
बरं, ही जी हिनवणुकीची वागणूक जी काही होती ती फक्त ती म्हणजे कुठपर्यंत गेली असं म्हणत म्हटलं जातं की शत्रू सुद्धा म्हणजे दुश्मनी जमकर करो मगर ये गुंजाइश रखो की फिर कभी दोस्त बन जाए तो शर्मिंदगी ना हो.
हम्म. हो. हम्म.
पण ती शर्मिंदगी व्हावी अशा पद्धतीने विरोधक त्यांच्याशी वागले.
<chuckles>
कसे वागले?
हो.
त्यांच्या शारीरिक ठेवणीबद्दलचे कॉमेंट्स लोकांनी केले, त्यांच्या जातीवरून त्यांना लक्ष्य करण्यात आलं.
हम्म.
इव्हन इतकंच न थांबता ती त्यांच्या अर्धांगिनीबद्दल सुद्धा लोक बोलायला लागले.
हम्म.
म्हणजे मला काय म्हणायचं की एक दोन तीन राजकारणामध्ये काय बोलावं याच्यापेक्षा काय बोलू नये याचं भान असावं असं म्हटलं जातं.
हम्म. हम्म.
या सर्व काळामध्ये देवेंद्रजींनी ते भान सोडलं नाही.
हम्म.
पण मी कुठं कोणाची नावं घेणार नाही, पण बाकी अनेक असे वाचाळवीर आहेत की ज्यांनी देवेंद्रजींना टार्गेट केलं.
हम्म. हम्म.
आणि ही गोष्ट प्रत्येक विसरतात की तुम्ही एखाद्याला समजा जर टार्गेट केलं तर लोकांच्या मनामध्ये त्याच्याविषयी सहानुभूती वाटायला लागते.
बरोबर. हम्म. हम्म.
सामान्य जनतेने पाहिलं की याच्यावर काय त्यांना टरबुजा काय म्हटलं वगैरे वगैरे असे अनेक आहेत.
हम्म. हम्म.
ते म्हणजे त्याला काय म्हणतात की एक सदाचार ज्याला आपण म्हणतो की राजकारणात सदाचार आला तर भारत कुठल्या कुठे जाईल, म्हणजे सुवर्णपद प्राप्त करेल असं महात्माजी म्हणाले होते.
हम्म. हम्म. हम्म.
पण सदाचार सोडून वागणूक कशी असते, अनाचार ज्याला आपण म्हणतो, तो त्या काळामध्ये आपण बघितला.
बरोबर. हम्म. हम्म. बरोबर. ते ते दोन हजार एकोणीसचा दोन हजार एकोणीसच्या वनवासाची तुम्ही आठवण करून दिलीत, पण त्याबरोबर नंतर लोकसभेमध्ये महायुतीचा मोठा पराभव झाला आणि त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस जेव्हा आधी म्हणाले होते मी पुन्हा येईन, त्याच्यानंतर ते म्हणाले मला या राजकारणातून थोडंसं मोकळं करा, मला आता नव्याने सगळ्या गोष्टींकडे पाहण्याची गरज आहे, म्हणजे मी पुन्हा येईन, मला मोकळं करा, ते आता मी पुन्हा आलो आहे, असा देवेंद्र फडणवीसांचा प्रवास आहे.
तर मला असं वाटतंय की
काय भावना आहेत तुमच्या जाता जाता?
मला एवढंच म्हणायचं आहे की या काळामध्ये देवेंद्रजी कसे वागले हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हम्म.
तर त्या काळात त्यामध्ये त्यांनी काय केलं, त्यांनी एकतर लक्षात घेतलं की ज्या मराठा कम्युनिटीकडून काही नेते आपल्याला टार्गेट करत आहेत त्यांनी मराठा आरक्षणासाठी प्रामाणिक प्रयत्न केले, एकतर सर्व नंबर एक.
हम्म. हो.
दुसरं त्यांच्या एक लक्षात आलं की एक राजकीय ज्याला आपण म्हणतो डोळसपण ज्याला आपण म्हणतो की एकीकडे मराठ्यांविषयी आपण सर्व काम करत असतानाच त्यांनी ओबीसी समाजाचे आपण तारणहार आहोत अशी इमेज त्यांनी निर्माण केली.
हम्म. हम्म. हम्म.
नंतरच्या काळामध्ये काय झालं की यांना संविधान बदलायचं असं म्हणत असताना त्यांनी दलित, मागासवर्गीय म्हणजे वडार पासून तर छोट्या छोट्या समाजापर्यंत इव्हन ब्राह्मणांसाठी सुद्धा त्यांनी महामंडळ घोषित केली. म्हणजे ज्या काळामध्ये उद्धवजी असं म्हणत राहिले की लोकसभेनंतर असा कोणता पराक्रम केला यांनी की असा कोणता बदल झाला किंवा जादूची कांडी झाली, तर त्या काळामध्ये हे सगळे भाजपवाले जे आहेत ते महामंडळ करत होते, घरोघरी जाऊन भेटत होते.
हम्म. हा. हम्म.
यांनी म्हणजे सोयाबीन किंवा कापसाचा भावात जरी बदल केला नाही तरी पण ते आम्ही बदल करू आणि शेतकऱ्यांच्या याच्यासाठी वीज बिल माफ करणं असेल किंवा ह्या अशा आश्वासनांच्यासाठी ते शेतकऱ्यांपर्यंत, मागासवर्गीयांपर्यंत, ओबीसीपर्यंत, ओबीसींना वसतिगृहांची मागणी असेल तर अशा अनेक पद्धतीने ते लोकांपर्यंत जात राहिले असं मला वाटतं.
हम्म. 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 बरोबर.
मधल्या काळामध्ये उद्योग पळवण्याचा जो काही त्यांच्यावर आरोप झाला तो उद्योग पळवले नाही तर उद्योग आम्ही कसे आणले याची जंत्रीच म्हणजे एक व्हाईट पेपर असल्यासारखं तो त्यांनी राज्यापुढे दिला.
हम्म. हम्म. हो.
पण त्यांना बेरोजगारीचा प्रश्न मात्र
बरोबर आहे. तुम्ही जो उल्लेख केलात, तुम्ही उल्लेख केलात एका युट्यूब चॅनेलला देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीच्या काळामध्ये मुलाखत दिली आणि महाराष्ट्राबद्दल माझं व्हिजन काय आहे ते त्यांनी सगळ्यांसमोर मांडलं. तुम्ही जे आता म्हणताय की एक राजकीय अस्थिरता, महाराष्ट्राची आर्थिक स्थिती, उद्योग, शेतकऱ्यांची स्थिती अशी अनेक आव्हानं देवेंद्रजींच्या समोर आहेत आणि आता ते त्यांची कारकीर्द कोणत्या योजनांनी घडवतात त्याच्याकडे आपलं लक्ष असणार आहे.
बरोबर.
सर, तुम्ही आता देवेंद्र फडणवीस यांच्या राजकारणाची वैशिष्ट्ये सांगितलीत, पण महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा हा विषय निघतो तेव्हा शरद पवारांच्या राजकारणाशी त्यांची तुलना केली जाते. तुम्हाला काय वाटतं, शरद पवारांचं राजकारण आणि आता देवेंद्र फडणवीस यांचं राजकारण यात काय फरक आहे?
मला असं वाटतं की आपण यावेळेस यशवंतराव चव्हाणांपासून ज्या राजकीय नेतृत्वाच्या गोष्टी किंवा चर्चा करत असतो तर त्यावेळेस हे सगळे सुसंस्कृत नेतेच होते.
हम्म.
यांना साहित्याचं अंग होतं. ज्या पद्धतीने शरद पवारांच्या कारकिर्दीचा एकूण आढावा जेव्हा घेतो तर रोजगार हमी योजनेपासून तर वंचित गटाला अधिकाधिक प्राधान्य देण्याचं त्यांचं जे काही राजकारण होतं ते मोठंच होतं, महत्वाचं आहे. राज्याच्या राजकारणाचा इतिहास ज्यावेळेला लिहिलं जाईल त्यावेळेला सर्वात वरचं नाव हे आपल्याला शरद पवारांचं घ्यावंच लागणार आहे, त्याच्याबद्दल काहीच वाद नाही.
हम्म.
आता त्यांच्या तत्कालीन राजकीय छेद त्यांनी जो काही दिला सत्ता मिळवण्यासाठी तर त्याचे उदाहरण बरेचदा लोक देत असतात.
आणि नंतरच्या काळामध्ये जी पक्षफूट किंवा पक्षभेद आपण बघितला तर त्यावेळेस लोक असे बोलतात की तुम्ही केलं ते चाणाक्ष राजकारण आणि अलीकडची जी काही आहे ती राजकीय घरफोडी, असं कसं काय?
हम्म.
तर असे उदाहरणं प्रत्येक वेळेसच दिली जाणार आहेत.
हम्म.
पण मला नेहमी वाटतं की आतापर्यंत पवार साहेबांच्या मार्गदर्शनाचा, त्यांच्या राजकीय अनुभवाचा लाभ अनेक राज्यातल्या नेतृत्वाने करून घेतलेला आहे. वेळोवेळी मध्यंतरी मला आठवतं की पंतप्रधान narendra modi सुद्धा बोलले की पवार साहेब हमारे राजकीय मार्गदर्शक है. मला असं वाटतं की त्यांचा राजकारणाचा अभ्यास, अनुभव हा दांडगा आहे.
हम्म.
पण हा पण फार महत्वाचा आहे.
हम्म.
आजपर्यंत समजा जर पवार साहेबांनी या राज्याचं एक हाती राजकारण केलं असेल तर हा काळ हा बदलत असतो.
हम्म. बरोबर.
नंतरच्या काळामध्ये एक मोठं नेतृत्व म्हणून पवार साहेबांना विशिष्ट आदर दिला जात असतानाही राजकीय विरोधक म्हणून त्यांच्या पुढे सक्षमपणे
हम्म.
व्यक्ती उभी राहिली, ते पण देवेंद्रजीच आहेत. देवेंद्रजींनी सगळ्यात महत्वाचं म्हणजे अनेक विरोधक म्हणजे भारतीय जनता पार्टीमधले सुद्धा अनेक नेते आपण पाहिले की ज्यांचे पवार साहेबांशी खूप मित्रत्वाचे संबंध आहेत. ते अनेकदा असे सांगत राहिले की पवार साहेबांशी माझे घरगुती संबंध आहेत, पवार साहेबांशी माझे असे संबंध आहेत. पण असं असतानाही राजकारणाच्या जागी राजकारण करत असताना समजा जर या राज्यात आपल्याला नेतृत्व विकसित करायचं असेल तर इथला जो मूळ शिलेदार जो आहे त्याला आपल्याला विरोध करावा लागेल.
हम्म. हम्म.
ही खुणगाठ बांधून खऱ्या अर्थाने ज्यांनी राजकीय प्रतिरोध ज्याला आपण म्हणतो तो लोकांच्या नजरेस आणून दिला, ते सुद्धा नाव देवेंद्रजींचं आहे.
हम्म.
त्यांनी पवारांच्या आजवरच्या राजकारणाला शह दिला, पुरेशा ताकदीने शह दिला आणि पुढचं राजकारण करण्याची सक्षमता माझ्यात आहे ही जाणीव राज्यातल्या लोकांना करून दिली, मतदारांपर्यंत ती नेऊन पोहोचवली.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
मला असं वाटतं की देवेंद्रजींचं यश इथे आहे.
हम्म. बरोबर. देवेंद्रजींचं यश तुम्ही सांगितलं आणि शरद पवारांचा राजकीय वारसा याच्याबद्दल सुद्धा सांगितलं.
राजकीय नेतृत्वाला शह दिला.
एक नागपूरकर म्हणून तुम्ही देवेंद्रजींच्या आठवणी सांगाव्यात अशी आमची अपेक्षा होती. सर, खूप खूप धन्यवाद या सगळ्या राजकारणाबद्दल तुम्ही सांगितलं, देवेंद्रजींच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं तेही सांगितलं. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून आता देवेंद्र फडणवीस विराजमान होत आहेत, त्यांच्याकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत? महाराष्ट्रातल्या कुठल्या मुद्द्यांना त्यांनी जास्त स्पर्श केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि वनइंडिया मराठी हे चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा.